हे आपले तोंडली आहेत. आज आपण तोंडल्याची भाजी बनवणार आहे. याला स्वच्छ धुवून मी थोडंसं कोमट पाण्यामध्ये ठेवलेलं आहे मीठ टाकून. त्याला आपण दोन्ही साईडनी असं काढून घेणार आहे आणि उभे कापणार. आज आपण कांद्यावर सुकी भाजी करणार आहोत. हे आपले सोललेले वाल आहेत ते त्याच्यात आपण टाकणार आहोत. आता याची आपण आधी आपण हे कापून घेऊया पहिल्यांदा. आता आपली तोंडली कापून झालेली आहे. इथे एक मोठा कांदा आपण कापून घेतला आहे आणि एक टोमॅटो कापून घेतलेला आहे. इकडे कढई तापत ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. थोडंसं या भाजीला तेल जास्त लागतं. आपण तेल टाकून घेतलं आहे, त्याला थोडंसं गरम होऊन देऊया व्यवस्थित. आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी राई राई तडतडायला लागली का कांदा टाका, हिंग टाकून घेऊया आपण. राई तडतडले व्यवस्थित, त्याच्यामध्ये हिंग टाकून घेतलं. आपला कापलेला कांदा टाकून घेऊया आपण. थोडंसं याला परतून घेऊया. आपला कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया एक कापलेला आपण. त्याच्यानंतर कोथिंबीर, आलं, लसूण हे आपण बारीक ठेच असं घेतलेलं आहे मिक्सरला लावून, ते पण त्याच्यात एक आपण फिरवून घेऊया. थोडंसं कांदा आणि टोमॅटो शिजायला पाहिजे लवकर. थोडंसं आपण मीठ टाकून घेणार आहोत. थोडा वेळ आपण याला झाकण ठेवूया, म्हणजे पटकन आपलं कांदा आणि टोमॅटो शिजून जाईल.
कांदा टमॅटो व्यवस्थित शिजून निघालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण सगळे सुके मसाले टाकून घेणार आहोत. थोडी हळद टाकली, 1 चमचा धनिया पावडर, 1 मोठा चमचा कांदा लसूण मसाला आणि छोटा चमचा आपला साठवणीतला मसाला. याला व्यवस्थित परतून घेऊया एकदा. आणि मसाले खाली करपायला नको म्हणून आपण गरम पाणी ओतून घेऊया. त्याच्यात अर्धा कप असं पाणी ओतूया आपण. आणि याला थोडंसं आपण हलवून व्यवस्थित परतून घेऊन त्याच्यावर झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढून आपले मसाले व्यवस्थित शिजलेले आहेत मसाले आपले. आता याच्यामध्ये आपण हे थोडेसे सोललेले एक वाटी वाल, त्याला थोडंसं आपण खूप छान भाजी होते, तुम्हीही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. त्याला आपण फिरवून घेतले थोडा वेळ. आता याच्यामध्ये आपण कापलेली तोंडली टाकून घेऊया. थोडंसं फिरवून व्यवस्थित फिरवून घेतले याला. त्याच्यात थोडंसं आपण गरम पाणी ओतून झाकण ठेवूया. गॅस 2 ते 3 मिनटासाठी मोठं ठेवूया आपण. त्याच्यात मी साधारण 1 कप पाणी ओतते, कारण तोंडली पण अशी लवकर शिजत नाही. गरम पाणी ओतले म्हणजे पटकन आपल्या भाज्या शिजतात. याला झाकण ठेवूया, मिडियम गॅस ठेवून 5 ते 7 मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं. भाजी झाकण काढून बघूया. मध्ये मध्ये 2-3दा येऊन मी हलवून गेली, कारण खाली लागेल. पण व्यवस्थित झाली आपली भाजी, छान झालं, वास हे मस्त येतोय. थोडंसं आपण मगाशी मीठ टाकलं होतं म्हणून आता थोडं टाकून घेऊया. थोडंसं नावाला मी गूळ टाकते. परत याच्यावरती झाकण ठेवत अगदी काही सेकंदासाठी आपल्याला झाकण ठेवायचं याच्यावर. भाजी तर पूर्ण आपली मस्त शिजलेली आहे.
आपली भाजी पूर्णपणे झालेली आहे. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. तोंडलीमध्ये सोललेले वाल टाकून केलेली भाजी आहे आपली. कशी वाटते तुम्हाला माझी रेसिपी? जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की माझ्या व्हिडिओ बघा, नवीन नवीन तुम्हाला पदार्थ करायला बघायला भेटतील तुम्हाला. ही आपली भाजी तयार आहे खाण्यासाठी. कशी वाटली तुम्हाला माझी भाजी रेसिपी आवडली का? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.